चला आपल्या लहान मुलाला झोपवताना त्याच्याशी इंग्रजीत बोलूया लेट स्पीक इन इंग्लिश टू अवर लिटल वन वाईल पुटिंग देम टू स्लीप सो लेट्स बिगिन आता झोपायची वेळ झाली बाळा इट्स टाइम टू स्लीप नाव माय बेबी तू पाण्यामध्ये झोपशील का विल यू स्लीप इन द क्रेडल मी तुझं आवडतं बालगीत लावते आय विल प्ले युअर फेवरेट राईम डोळे मिटा गोड बाळा क्लोज युअर आय स्वीट हार्ट घाबरू नकोस मी इथे आहे डोंट बी अफ्रेड आय एम हिअर तू माझा छोटा तारा आहेस यू आर माय लिटल स्टार कृपया झोपी जा बाळा प्लीज गो टू स्लीप बेबी मला वाटते तू पाण्यामध्ये झोपणार नाहीस आय थिंक यू विल नॉट स्लीप इन द क्रेडल चल आपण बेडवर झोपूया कम लेट स्लीप ऑन द बेड तुला खायला द्यायचंय का डू यू नीड फिडिंग चला एक कोट पप्पी द्या मला Come on, give me a sweet kiss. Thanks for watching. Follow for more.